नमस्कार मैत्रिणींना, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल लक्ष्मीनारायण चिवडा मसाला. हा मसाला तळलेल्या एक किलोच्या पोह्यांना उपयोगी येतो. त्यासाठी घेतलेलं साहित्य आपण पहिल्यांदा बघूया. हे चार चमचे धने, चार चमचे जिरे आणि चार चमचे बडीशेप. ही पोहे खायच्या चमच्यानं मी तिन्ही पदार्थ घेतलेले आहेत. चिवडा मसाल्याबरोबरच आज आपण सांबर मसाला हे घरच्या घरी कसा तयार करायचा ते बघणार आहे. त्यासाठी घेतलेलं आहे हे चार टेबलस्पून धने, दोन टीस्पून जिरे, दोन टीस्पून उडीद डाळ, दोन टीस्पून हरभरा डाळ, दहा ते बारा काळे मिरे, पाव टीस्पून हे मेथी दाणे आहेत आणि अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून ही मोहरी आहे. ही आता चिवडा मसाल्याबरोबरच हे पण साहित्य मी भाजून घेते. हे मसाले मी लोखंडी कढईत भाजून घेणार आहे. या मसाल्यांमध्ये अजिबात तेलाचा वापर न करता हे सगळे मसाले म्हणजे सांबर मसाला आणि चिवडा मसाल्याचे जिरे, धने, बडीशेप हे अशी कोरडीच भाजून घेते. हे दोन्ही मसाले असे भाजून झालेले आहेत. हे आता पूर्ण थंड करून घेऊया. असा हा चिवडा मसाला बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता टाकणार आहे ही तीन चमचे मिरची पावडर. ही तिखटवाली आहे म्हणून हे तीन चमचे घेतले. एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा हळद आणि हा एक चमचा हिंग. आता हे मिक्सरमधनं अजून एकदा फिरवून घेऊया. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला लक्ष्मीनारायण चिवडा मसाला तयार झालेला आहे. चिवडा करतेवेळी त्यामध्ये चवीनुसार मीठ, तीन चमचे दळलेली साखर आणि काश्मीरी मिरची पावडर एक चमचा टाकून घ्या. आता आपण सांबर मसाला करून घेऊया. बघा, असा हा सांबर मसाला आपण चांगला बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मिसळूया हे दोन चमचे मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंगपूड आणि हे आणखी एकदा फिरवून घेऊया. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला घरगुती सांबर मसाला तयार झाला आहे. हा आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, एक किलोच्या अचूक प्रमाणात तयार झालेला हा लक्ष्मीनारायण चिवडा मसाला बघा कसा छान तयार झाला आहे. चिवडा करतेवेळी ह्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि तीन चमचे दळलेली साखर घाला. हा मसाला एक किलोच्या अचूक प्रमाणात तयार होतो. आणि हा आपला सांबर मसाला तयार झालेला आहे. सांबरच्या क्वांटिटीनुसार या मसाल्याचा वापर करा. बघा माझे हे दोन्ही मसाले तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.
मसाल्याचं अचूक प्रमाण आणि योग्य कृतीसह हा मसाला तुम्ही नक्की ट्राय करा. मसाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपींना लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. असंच पुन्हा पुन्हा भेटतच राहू घरगुती आणि पौष्टिक रेसिपीसह. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.